नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदुम मातने. आता शेतकऱ्याची चिंता लागलेली आहे की हरभऱ्याची पेरणी करावं का, पाऊस येईल का, थंडी कधी येईल और धुई धुके कधी येईल. तर डख साहेबांनी गेल्या वेळेस अंदाज दिला होता पाऊस हे ह्या तारखेपर्यंत राहणार, सात तारखेपर्यंत पाऊस आहे. तर डख साहेबाला आता विचारू हरभऱ्याची श- शेतकऱ्यांना पेरणी करावं का, तर पाऊस येईल का ते ते विचारण्यासाठी आलेलो होते.
नमस्कार, मी पंजाब डख आणि सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये सात तारखेपासून म्हणजे राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. पावसाळा संपला, आता परत काय पाऊस येणार नाही, मात्र थंडी मात्र सुरू होणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, अं, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं उद्यापासून चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी, म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे, राज्यात चांगली हुरहुरी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे, खूप थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर डख साहेब, आता शेतकऱ्यांना आता तुम्ही सांगितलं सात तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे, सात तारखेच्या नंतर थंडी येणार आहे. तर आता पाऊस तर पावसाने विश्रांती घेतलेली घेतलेली असं वाटतंय, कारण की पाऊस सध्या वातावरण पावसाचं क्लिअर झालेलं आहे. तर आता हरभऱ्याची पेरणी सात तारखेच्या नंतर सर्व शेतकरी करू शकतात समजा.
हो, आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सात तारखेपासून हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला.
तर हे आपण अंदाज डख साहेबाकडून घेतलेला आहे. तर भेटूया पुढील अंदाजात. धन्यवाद.